हॅलो मित्रांनो, तर आज आम्ही चाललो होतो पेणला. तर सकाळ सकाळी उठल्यानंतर हात फार दुखत होता, त्याच्यामुळे आम्हाला गाडी चालवायला जमत नव्हती. मग आम्ही विचार केला की आज आपण ट्रेनने प्रवास करूया. आणि मग बघितलं ट्रेनचा टाईम, ह्या वेळेला ट्रेन आहे की नाही. मग फायनली ट्रेन होती. मग आता आम्ही आलो आहोत पनवेल रेल्वे स्टेशनला. आपण बघू शकता, हे बघा पनवेल स्टेशनचा बोर्ड आहे मित्रांनो. मित्रांनो, 9:21ची गाडी आहे, पण ती आज उशिरा झाली होती गाडी आणि बरोबर 10 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी आपल्याला प्लॅटफॉर्मला लागली आहे. मित्रांनो, ही गाडी दिवा रोहा गाडी आहे. गाडीला गर्दी एवढी छान नव्हती, पण बघूया आपल्याला बसायला मिळतं का. तर फायनली आपल्याला बसायला भेटलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, गाडीमध्ये बसायला भेटणं फार गरजेचं आहे, मगच शांती भेटते जीवाला. मित्रांनो, गाडी आतमधून बघितलं ना, मी पहिल्यांदाच ह्या मेमो गाडीत बसलो मित्रांनो. तरी मेल आणि आपली लोकल आहे ना, त्याचं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. दोन्ही गाड्यांची फील येते, आपण बघू शकताय मित्रांनो. फायनली पनवेल स्टेशन आता सोडलेलं आहे. आणि हे बघा, गाडीमध्ये दोन ताई आल्यात लाकडाच्या भाऱ्या घेऊन. मित्रांनो, आज 21व्या शतकात पण आपले जे गाव खेड्याला आहेत ना, अजूनही चुलीवर जेवण करतात मित्रांनो. तर या ताई आहेत ना, आपटा स्टेशनला उतरल्या, पण बघू शकता त्या उतरत होत्या आणि ट्रेनमधल्या आपल्या जे माणसं आहेत ना, त्यांनी त्यांना सपोर्ट केला. तर ना आपली माणसं एकमेकाला मदत करतच असतात मित्रांनो. हे बघा, पुढे आपल्याला आता हे आपल्या फेरीवाल्या ताई पण दिसत आहेत मित्रांनो. कोकण रेल्वेमध्ये जे फेरीवाले आहेत ना, ते सुद्धा ह्या गाडीमध्ये येत आहेत मित्रांनो. हा बघा, इथून आले कैरी आंब्याचा भेळवाला मित्रांनो. मित्रांनो, ही जी भेळ आहे ना, ही फक्त कोकण रेल्वेमध्ये मिळते. तर मित्रांनो, या भेळमध्ये वेगळेपणा काय आहे, तर कांद्याबरोबरच ना ह्याच्यामध्ये कच्ची कैरी असते मित्रांनो. मित्रांनो, एक नंबर लागते. हे बघा, कवळी काकडी आहे, गावठी, प्युअर गावठी काकडी. उन्हाळ्यात काकडी पण चांगली आहे मित्रांनो. आणि तिथून मागून बघा, आपल्याला एक फेरीवाला येताना दिसतोय, त्याच्याकडे बघूया काय आहे. शक्यतो तो आवाज देतो कोकम सरबत म्हणून. तर बघूया आपण कोकम सरबत आणि बरोबर सोबत त्याच्याबरोबर काय आहे. तर त्यांच्याकडे बघूया कसं पॅकमध्ये कोकम सरबत, बघा कोकम सरबत आणि मँगो सरबत आहे. बघू शकता आपण त्यांना कोकम सरबत मागितलं आहे मित्रांनो. तर कोकम सरबत कसं उन्हाळ्यासाठी चांगला असतो मित्रांनो. बाहेर ऊन होतं आणि तोपर्यंत कोकम सरबत जीवाला शांती भेटली मित्रांनो. हा बघा, चायनीज भेळवाला पण आलाय. एक नंबर मित्रांनो, जो प्रवास आहे ना खूप छान होतोय मित्रांनो. फायनली 1 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पेणला उतरलोय. असं वाटलंच नाही की प्रवास केला मित्रांनो. हे बघा, पेण रेल्वे स्टेशनचा बोर्ड ह्या ठिकाणी. मजा आली मित्रांनो प्रवास, पहिल्यांदाच ट्रेनने प्रवास केला पेणला येण्यासाठी. सो मित्रांनो, बाय बाय, पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा मित्रांनो. बाय, तोपर्यंत बाय.